वीस व एकवीस डिसेंबरला तिसरे राष्ट्रीय जय भीम साहित्य संमेलन चंद्रपुरात. साहित्य, संस्कृती, सामाजिक समता आणि आंबेडकरी विचारांचे राष्ट्रीय स्तरावरील प्रभावी साहित्य मंच म्हणून ओळख निर्माण करणारे तिसरे राष्ट्रीय जय भीम साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस येत्या वीस व एकवीस डिसेंबर रोजी चंद्रपूर येथे भव्य स्वरूपात संपन्न होत आहे. मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ, मुंबई तसेच लोकजागृती नाट्यकला, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक व सामाजिक संस्था, चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमाने प्रियदर्शनी इंदिरा गांधी नाट्य सभागृह येथे हे संमेलन आयोजित करण्यात आले आहे. पहिले व दुसरे राष्ट्रीय जय भीम साहित्य संमेलन प्रचंड उत्साहात व विचारमंथनाच्या वातावरणात पार पडले होते. त्या परंपरेला पुढे नेत तिसऱ्या संमेलनाची तयारी युद्धपातळीवर सुरू असून या संमेलनाचे मुख्य संयोजक डॉक्टर अनिरुद्ध वनकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
नमस्कार. तिसरे राष्ट्रीय जय भीम साहित्य संमेलन प्रियदर्शनी इंदिरा गांधी नाट्य सभागृहामध्ये दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि रविवार एकवीस डिसेंबरला होत आहे. सर्व भाव भावांना, साहित्यिकांना, लेखकांना विनंती आहे की या संमेलनात आपण हजर व्हावं. या संमेलनाची विशेष गोष्ट अशी आहे की प्रथमतः ग्रंथदिंडी निघणार आहे वीस तारखेला चार वाजता आणि नंतर उद्घाटन सत्र आहे, ज्यामध्ये उचल्याकार लक्ष्मण गायकवाडजी आणि उद्घाटक श्याम तागडे जे I S पूर्व अधिकारी आहेत. त्यानंतर कवी संमेलन आहे, इमो नारनरवे मोठे कवी साहित्यिक आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली. मी रमाई बोलते एकमात्र प्रयोग आहे डॉक्टर संगीता टेकाडे मॅडम यांचा. त्यानंतर डॉक्टर शैलेंद्र लेंडे जे मराठी विभाग प्रमुख आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये परिसंवाद आहे. दलित साहित्य प्रवाहात कादंबरी का फुलली नाही असा एक विषय घेऊन होणार आहे. त्यानंतर रात्री जयभीम जलसा, दुसऱ्या दिवशी कथाकथन, कवी संमेलन, मराठी गझल संमेलन, परिसंवाद आणि समारोप सोहळा, जयभीम रत्न पुरस्कार आणि फ्रान्स कॅपिस्को यांचं एक लिहिलेलं ढसाळांचं पॅन्थर यावर एक एकपात्री प्रयोग आणि रात्री the great कार्यकर्ता असं एक मोठं नाटक होणार आहे. मुरलीधर जाधवांची कादंबरी आहे, जा कादंबरीवर आधारित हे नाटक आहे आणि अनिरुद्ध वनकर यांनी दिग्दर्शन केलेलं वीस कलाकारांचं नाटक हे निशुल्क आहे. अशी मेजवानी आहे. राहण्याची सोय आहे, पुस्तक ग्रंथालय आहे, काही साहित्यिकांना जेवण बिवण आहे, सगळी सोय करतात. Thank you. आपण यावे ही विनंती.